परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दोन फेब्रुवारी. अध्यात्माने व्यक्तिमत्व विकास. परमार्थ करणाऱ्या व्यक्तीचा आंतरिक विकास होतोच, त्याचबरोबर बाह्य व्यक्तिमत्वाच्या विकासासाठीही परमार्थाची निश्चित मदत होते. कारण माणसाचे बाह्य व्यक्तिमत्व ही गोष्ट त्याच्या बाह्य रूपावर फार कमी अवलंबून असते. ज्याचे मन शांत असते, ज्याच्या बुद्धीचे निश्चय शुद्ध तसेच सत्वगुणाने युक्त असतात, ज्याचे अंतःकरण निर्मळ असते, त्याचे व्यक्तिमत्व सहजच अधिक संपन्न होते. वस्त्रे शृंगारिले शरीर, चातुर्ये शृंगारिले अंतर, दोन्हीमध्ये कोण थोर बरे पहा, असे समर्थ म्हणतात. वस्त्राने शरीर शृंगारले आणि गुणचातुर्याने आपले अंतर शृंगारले तर यापैकी कोणती गोष्ट श्रेष्ठ असेल? परमार्थाच्या योगाने जीवनात असा कोणता विकास घडत असेल तर मुख्यतः सद्गुणांचा विकास. परमार्थ म्हणजे खरे तर सद्गुणांचा विकास. भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायात भगवंतांनी केलेली भक्ताची व्याख्या अशी आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुखक्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पित मनोबुद्ध्योर्यो मद्भक्तः समे प्रियः. भक्ताचे वर्णन करताना भगवंत भक्ताचे गुण सांगतात, तसेच ज्ञानी पुरुषांचे वर्णन करताना त्याचे गुण सांगतात. अमानित्वम म्हणजे मानाच्या भलत्या सलत्या कल्पना ज्याच्या बुद्धीतून दूर गेलेल्या आहेत. अदंभित्वम जो दंभरहित झाला आहे. अहिंसा ज्याच्या ठिकाणी मुरलेली आहे. शांती म्हणजे सहनशीलता. आर्जवम म्हणजे सरलता. आचार्योपासनम म्हणजे गुरुभक्ती. शौचम म्हणजे शुद्धता, पवित्र वर्तन. स्थैर्यम म्हणजे स्थिरता. आत्मविनिग्रह म्हणजे संयमितता इत्यादी गुण ज्याच्या ठिकाणी आहेत अशा ज्ञानी पुरुषाचे वर्णन भगवंतांनी तेराव्या अध्यायात केले आहे.
सोळाव्या अध्यायात अभयम सत्वसंशुद्धिर्ज्ञानयोग व्यवस्थितः ही दैवी गुणसंपदेची लक्षणे सांगितली आहेत. याचा अर्थ असा की परमार्थ केल्याने जसे आपले चित्त शांत होणे, मनाचे उन्मन होणे, मी कोण हे समजणे अपेक्षित आहे, तसेच बाहेरून गुणांचा विकास होणे देखील अपेक्षित आहे. गुणांचा विकास म्हणजेच व्यक्तिमत्व विकास. माणसाच्या अंगी गुणांचा परिपोष झाला की त्याचे व्यक्तिमत्व सहजच खुलते. आपण पाहिले तर लक्षात येते की समाजातील विलक्षण प्रभावशाली व्यक्ती परमार्थी होत्या. स्वामी विवेकानंद, गुरुदेव रानडे यांची उत्तुंग व्यक्तिमत्वे परमार्थामुळे घडली. तसेच महात्मा गांधी, डॉक्टर राधाकृष्णन यांसारख्या राजकारणी नेत्यांचे व्यक्तिमत्वही त्यांच्या पारमार्थिक विचारांनी, साधनेमुळे समृद्ध झाले. आपण व्यक्तिमत्व विकास कशाला समजतो हे तपासणे मात्र महत्त्वाचे आहे. व्यक्तिमत्व विकासाबद्दल आपल्या कल्पना केवळ आकर्षक दिसणे किंवा शरीर सौष्ठव मिळवणे इतपतच मर्यादित असतील तर त्या गोष्टींचा चाळीशी पंचेचाळीशी नंतर फारसा उपयोग होत नाही हे लक्षात येते, कारण या गोष्टी कायम टिकणाऱ्या नाहीत. अर्थात कसे तरी अजागळ राहावे असाही याचा अर्थ नाही. शरीर नीटनेटके व आरोग्य संपन्न जरूर ठेवावे, उत्तम राहावे, पण त्याचबरोबर मन शांत करायचे आहे, बुद्धी अग्र करायची आहे, अंतःकरण निर्मळ करायचे आहे, त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. सद्गुरूंनी दिलेली साधना करायची आहे, नामस्मरण करायचे आहे, ध्यान करायचे आहे. त्याबरोबरच भगवद्गीतेने सांगितलेले सद्गुण मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहून गुणांचे संवर्धन करायचे आहे. असे केल्याने आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास सर्वांगाने होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.